नमस्कार, मी उज्ज्वला, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सहा दिवस झाले बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेले. आपण सहा दिवसाच्या सहावी थाळी आज आपण बघणार आहे. आजच्या थाळीमध्ये खास करून बाप्पाच्या आवडीचा उकडीचा मोदक आपण या थाळीमध्ये बनवून घेतलेला आहे, त्यामुळे थाळी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण इथे पातळ भाजी मटकीची बनवणार आहे. मसाल्यासाठी खोबरं घेतलेले, धने, जिरे, बडीशेप, पांढरे तीळ, खसखस घेतलेले, खडा मसाला घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या, आलं घेतलेले आणि कोथिंबीरचे पाठीमागचे देठ घेतलेले, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि कढीपत्ता. हा सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. भाजून झाला की गार करून घ्यायचा. गार झाला की मिक्सरला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर हा झाला आपला मसाला इथे वाटून तयार झालेला आहे. मोड आलेली मटकी एक वाटी मी इथे घेतलेली. मटकीला आपण तडका देऊन दे घेणार आहे. कढईमध्ये पळीभर तेल घालायचं. ज्या कढईमध्ये मसाला भाजून घेतलेला आहे त्याच कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक होतं, त्यामध्ये आणखी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं, जिरी मोहरी घालायची आहे, बेडगी मिरची घालायची आणि पटकन थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे रशाला कलर चांगला येतो. नंतर ना तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार ज्या मसाल्यांमध्ये कांदा लसणाचा वापर नाही असे मसाले तुम्ही यामध्ये घालू शकता. हळद, हिंग, धने पावडर घाला, गरम मसाला घाला, एखादा घरगुती मसाला बनवला असेल खडा मसाल्याचा तो घाला. केलेला वाटण, कोथिंबीर, मीठ घालून त्यामध्ये मटकी घाला, थोडंसं पाणी घाला, व्यवस्थित हलवून घ्या आणि दहा मिनटं वाफ देऊन घ्या. दहा मिनटं का तर मटकीसुद्धा थोडीशी शिजली जाईल, मसाल्यालाही चांगलं तेल सुटेल. इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाणी तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून एक चांगली उकळी येऊन द्यायची. उकळी आल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि दहा मिनटं परत एकदा झाकण ठेवून हलवून उकळून घ्यायचं, म्हणजे मटकी चांगली शिजली जाईल. मटकीचा रस्सा आपला बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण इथे शिमला मिरचीची भाजी बनवतोय. तर इथे धने, जिरे, बडीशेप घेतलेले आहे. त्यानंतर थोडंसं फुटाणा डाळ घेतलेली आहे, खसखस घेतलेली आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, दोन तीन हिरव्या सॉरी लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि पांढरे तीळ घेतलेले, थोडेसे लवंग घेतलेले, काळी मिरी घेतलेली, दालचिनीचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे. हा सगळा मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. भाजल्याच्या नंतरनं गार करायला ठेवायचा आणि गार झाल्याच्या नंतरनं आपल्याला यामध्ये काहीच दुसरं न घालता कोरडाच आपल्याला बारीक हा मसाला वाटून घ्यायचा आहे. हा आपण काळा मसाला इथे बनवून घेतलेला आहे शिमला मिरचीसाठी. तर इथे हा बघू शकता छान बारीक झालेला आहे.
शिमला मिरची इथे बारीक अशी उभी चिरून घेतलेली. कढईमध्ये पळीभर तेल घालायचं, जिरे मोहरी घालून शिमला मिरची इथे घालायची, कढीपत्ता घालायचा आणि तेलामध्येच आपल्याला शिमला मिरची चांगली फ्राय करून घ्यायची, म्हणजे तेलामध्येच आपल्याला तिला चांगली शिजवून घ्यायची. चवीप्रमाणे अर्धा चमचा यामध्ये मीठ घातलेलं आहे. साधारणतः पाच सहा मिनिटांमध्ये तेलामध्ये शिमला मिरची चांगली फ्राय होते. मसाल्यामध्ये याच्यामध्ये हळद, हिंग घातलेलं आहे, लाल तिखट घातलेलं आहे आणि त्यानंतर जो आपला मिक्स मसाला घरी बनवलेला असतो तो घालून केलेला काळा मसाला यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. हलवल्याच्या नंतरनं आपल्याला झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं वाफ देऊन घ्यायचे. तर इथे बघू शकता थोडाही पाण्याचा वापर न करता आपण इथे काळा मसाला बनवून शिमला मिरचीची सुकी भाजी इथे आपण बनवून घेतलेली. चपातीबरोबर खूप छान लागते. त्यानंतर आपण इथे उकडीचे मोदक बाप्पाच्या आवडीचे बनवून घेणार आहे. खोबऱ्याचा किस इथे ओल्या नारळाचा किस बनवून घेतलेला आहे. एक पळीभर तूप आपल्याला कढईमध्ये घालायचे आहे. ड्रायफ्रूट आणि खसखस तुपामध्ये भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतरनं जो आपण ओल्या नारळाचा किस इथे बनवून घेतलेला आहे तो सुद्धा तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा. नंतर यामध्ये आपल्याला गोड किती पाहिजे सारण त्यानुसार यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. जायफळ आणि सुन विलायची पावडर, सुंठ पावडर घालून आपल्याला सारण चांगलं कोरडं होईपर्यंत इथे परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी गूळ घालून घेतलेला आहे. सारण आपल्याला चांगलं कोरडं इथे करून घ्यायचं आहे. तर हे झालं आपलं इथे मोदकांसाठी सारण आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. साईडला आता आपण ठेवून देऊया, गार करायला ठेवा. एखाद्या ताटा ताटामध्ये हे सारण काढून घ्या म्हणजे लवकर गार होतं. आता उकड काढण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे थोडंसं पाण्यामध्ये दूध घालून घेतलेलं आहे आणि दूध कढईमध्ये घालून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचं आणि याला उकळी आली उकळी आली की मग यामध्ये मीठ घालायचं, कारण आपण दूध घातलेलं आहे त्यामुळे काय होतं, दूध अगोदरच घातलं तर फाटण्याची शक्यता असते. म्हणून उकळी आल्यावरती आपल्याला यामध्ये मीठ घालून त्या ज्या वाटीने आपण दूध घेतले त्याच वाटीने एक वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घेऊन पाच मिनटं आपल्याला ही उकड इथे काढून घ्यायचे. उकड पाच मिनटानंतर ना एखाद्या ताटात परातीत काढून घ्या आणि उकड चांगली फोडून घ्या. फोडून घेतल्याच्या नंतर ना तुपाचा थोडा थोडासा हात किंवा थोडं थोडंसं तूप घालून उकड चांगली जोर लावून इथे मळून घ्या. जितका तुम्हाला जोर लावून तिला रगडून रगडून मळता येईल तेवढी रगडून रगडून तुम्ही इथे मळा.
उकड जितकी चांगली तुम्ही मळून घ्याल तितकेच तुमचे मोदक मऊसूद येतील. त्यानंतर ना आपण इथे साच्याने मोदक बनवून घेतोय. साच्याला पहिलं तूप लावून घ्यायचं आणि मग आपल्याला उकडीचा छोटासा गोळा बनवून साच्यामध्ये घालायचा आहे. कडेने पूर्ण पीठ इथे उकड जी आहे ती पसरून घ्यायची. अंगठ्याने छान मध्ये असा एक होल तयार करायचा या पद्धतीने आणि त्यामध्ये आपल्याला जे आपण सारण बनवून घेतलेले ते सारण यामध्ये घालायचं आहे. ह्याच पद्धतीने बाकीचे सगळे मोदक आपल्याला इथे बनवून घ्यायचे आणि नंतर ना हळदीच्या पानं असेल तर हळदीच्या पानावरती उकडा उकडायला ठेवा किंवा चाळणीमध्ये एखादा कॉटनचा रुमाल घालून त्यावरती मोदक ठेवून तुम्ही अगदी दहा पंधरा मिनटं इथे उकडायला ठेवू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मोदक बनवून झालेले उकडायला ठेवलेले होते आणि दहा मिनटामध्ये छान असे आपले इथे मोदक उकडून तयार झालेले. आता मोदक आपण चाकून असेच साईडला ठेवून देणार आहे, त्यामुळे काय होतं गरम गरम मोदक इथे बनवून तयार राहतात. त्यानंतर ना आपण इथे घेणार आहे मुगाच्या डाळीची खिचडी बनवून घेतोय. त्यासाठी अर्धी वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी इंद्रायणी तांदूळ स्वच्छ तीन चार पाण्याने चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. इथे आपण घेतलेले थोडेसे शेंगदाणे, टोमॅटो, फ्लावर, म मटार घ्या, तुम्हाला मटार असेल तर मटार घ्या, बटाटा घ्या, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, खडा मसाला घ्यायचा आहे. पळीभर तेल घालून जिरी मोहरी घालायची आहे, त्यामध्ये टोमॅटो घालायचे आहे, हळद, हिंग, धने पावडर, लाल तिखट आणि जो आपला खडा मसाला असतो घरी बनवलेला तो घालायचा आहे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि ज्या भाज्या तुम्ही इथे घेतलेल्या त्या भाज्या घालून आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचे आहे. भाजलेले शेंगदाणेसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहे आणि नंतर यामध्ये जे आपण डाळ तांदूळ इथे धुवून घेतलेले ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. आता पाणी किती घालायचं आहे तर पाणी आपल्याला यामध्ये भरपूर घालायचं आहे, कारण खिचडी पातळ असली तरी काहीही हरकत नाही, खूप छान लागते आणि थोडीशी तिला आपल्याला पातळच बनवायची, म्हणून मी इथे अंदाजानुसार पाणी घालून घेतलेले आहे. त्यानंतर ना चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. भाताला इथे उकळी आली की मग आपल्याला यावरती झाकण ठेवून जास्तीत जास्त दहा ते बारा मिनटं आपल्याला ही खिचडी शिजायला वेळ लागतो बारीक गॅसवरती. दहा बारा मिनटानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय खिचडी छान शिजलेली आहे. अशीच ओलसर जरासं तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्हाला अजून मोकळी कोरडी करायची असेल तर तुम्ही अजून पाच मिनटं हिला शिजवू शकता किंवा थोडंसं पातळ पाहिजे नसेल तर गरम पाणी तुम्ही इथे घालू शकता. तर इथे झाला आपला खिचडी भात बनवून तयार. आता डायरेक्ट आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी थाळी बनवतोय. खिचडी भात ठेवून घेतलेला आहे, मस्त तरी पाच असे मटकीचा रस्सा बनवलेला आहे. काळा मसाला वाटून आपण शिमला मिरची, गरमागरम चपात्या येथे मी बनवून घेतलेल्या आहे, जशा आपण नेहमी बनवतो अगदी तशाच. आणि एकदम गरमागरम अशा आपण इथे उकडीचे मोदक अकरा ठेवून घेतलेले बाप्पाच्या नैवेद्यासाठी. अकराची संख्या मी इथे नैवेद्य दाखवते. तर अशा पद्धतीने आज सहाव्या दिवसाची आपली सहावी थाळी बनवून तयार.